नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर म्हाडाच्या लॉटरीत अर्ज भरण्यासाठी उत्पन्न मर्यादा काय आहे आणि किती उत्पन्न असल्यास कोणत्या उत्पन्न गटात अर्ज दाखल करू शकतो, तर याची माहिती आपण जाणून घेऊयात. तर सध्या महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडा कोकण मंडळाकडून 5285 घरांच्या विक्रीसाठी लॉटरी जाहीर करण्यात आली आहे. यासोबतच 77 भूखंडसुद्धा विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. म्हाडा लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे, मात्र अर्ज करण्यासाठी उत्पन्न मर्यादा काय, कोणत्या उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतो, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊयात. आता उत्पन्न मर्यादा काय? 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 या कालावधीतील अर्जदाराचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न हे विविध उत्पन्न गटासाठी पुढीलप्रमाणे असावे. कौटुंबिक वार्षिक उत्पन्न म्हणजे अर्जदाराचे स्वतःचे एकट्याचे किंवा त्याची पत्नी अथवा पती यांची मासिक प्राप्ती असल्यास दोघांचे मिळून म्हणजे पती पत्नीचे मिळून नोकरीद्वारे अथवा उद्योग व्यवसायापासून जीवितार्थाचे सर्वसाधारण साधन म्हणून 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 या कालावधीत झालेल्या उत्पन्नाच्या प्राप्तीवरून आयकर विवरणपत्र अथवा तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला उत्पन्न स्रोत म्हणून संगणकीय प्रणालीद्वारे ग्राह्य धरली जाईल. 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 असेसमेंट इयर 2024-25 मधील आयकर विवरणपत्र अथवा 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला या व्यतिरिक्त अन्य कोणत्याही स्वरूपाचा उत्पन्न स्रोताबाबतची कागदपत्रे, दाखले, पुरावे तसेच प्रतिज्ञापत्र, वेतन प्रमाणपत्र इत्यादी संगणकीय प्रणालीद्वारे ग्राह्य धरली जाणार नाही. संगणकीय प्रणालीद्वारे ऑनलाईन अर्ज भरताना विशेष नोंद घ्यावी. तसेच कौटुंबिक उत्पन्नाचा दाखला हा अर्जदाराच्या नावे असणे बंधनकारक आहे. आता जे 15% एकात्मिक आणि 20% सर्वसमावेशक योजना आणि कोकण मंडळ योजना आहे त्याच्याकरिता अर्जदाराचे 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 असेसमेंट इयर 2024-25 मधील आयकर विवरणपत्र अथवा 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 तहसीलदाराचा उत्पन्नाच्या दाखल्यामधील कौटुंबिक उत्पन्न हे शासन निर्णय 2019 प्रमाणे तसेच दिनांक 16 मार्च 2023 अन्वये अत्यल्प गट म्हणजे EWS, अल्प गट म्हणजे LIG गट आणि मध्यम उत्पन्न गट म्हणजे MIG तसेच उच्च उत्पन्न गट म्हणजे HIG या प्रवर्गाकरिता जे अनुज्ञेय चटई क्षेत्रफळ आणि उत्पन्न मर्यादा जी आहे ती अशी आहे. अत्यल्प उत्पन्न गट म्हणजे EWS याची उत्पन्न मर्यादा ही वार्षिक 6 लाख रुपयांपर्यंत आहे.
अल्प उत्पन्न गट म्हणजे LIGसाठी उत्पन्न मर्यादा वार्षिक 9 लाखांपर्यंत आहे. उच्च उत्पन्न गट म्हणजे HIGसाठी उत्पन्न मर्यादा वार्षिक कमाल मर्यादा दिलेली नाही आहे. आणि MIG मध्यम उत्पन्न गटासाठी उत्पन्न मर्यादा वार्षिक 12 लाख रुपयांपर्यंत आहे. आता शासन निर्णयानुसार उपरोक्त चारही उत्पन्न गटासाठी किमान मर्यादा निश्चित करण्यात आली नसली तरी अत्यल्प उत्पन्न गटातील व्यक्ती ही अत्यल्प आणि अल्प उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. म्हणजे EWS गटातील व्यक्ती ही EWS आणि LIG गटासाठी अप्लाय करू शकते. अल्प उत्पन्न गटातील व्यक्ती अल्प आणि मध्यम उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. म्हणजेच LIGमधील व्यक्ती ही LIG आणि MIGसाठी अर्ज करू शकते. मध्यम उत्पन्न गटातील व्यक्ती मध्यम आणि उच्च उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. म्हणजेच MIGमधील व्यक्ती ही MIG आणि HIG या उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकते. तर उच्च उत्पन्न गटातील व्यक्ती केवळ उच्च उत्पन्न गटासाठीच अर्ज करू शकते. म्हणजे HIGमधील व्यक्ती ही फक्त आणि फक्त HIG या गटासाठीच अप्लाय करू शकते. तर म्हाडा लॉटरीमध्ये तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी उत्पन्न मर्यादा किती असायला हवी आणि कोणत्या उत्पन्न गटात तुम्ही फॉर्म भरू शकता याच्याबद्दलचा हा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.